Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सर्पदंशाचं प्रमाण अजूनही चिंताजनक आहे. उन्हाळ्याच्या दिवसात थंडावा शोधण्यासाठी साप बिळाबाहेर पडतात. त्यामुळं उन्हाळ्यात सर्पदंशाच्या घटना वाढतात. सर्पदंश झाल्यानंतर ताबडतोब हृदयाच्या दिशेनं जाणाऱ्या रक्तवाहिनीला सुती कपड्यानं घट्ट बांधून रक्तप्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर सर्पदंश झालेल्या व्यक्तीला तातडीनं रुग्णालयात नेणं गरजेचं आहे. बहुतांश शासकीय रुग्णालयात सर्पदंशावरचे उपचार केले जातात. दुसरीकडे सर्पदंश होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी पायात बूट वापरणं गरजेचं आहे. शिवाय अडगळीच्या जागेत थेट उतरणं किंवा हात घालणं टाळावं. Kolhapur आतील CPRमध्ये सर्पदंशावरची औषधं आणि उपचार केले जातात.
एप्रिल ते ऑक्टोबर या काळात सापांचं प्रजनन होतं. शिवाय उन्हाळ्याच्या दिवसात थंडावा शोधण्यासाठी साप बिळाबाहेर येतात. त्यामुळं मार्च ते जून या कालावधीत सर्पदंशाची शक्यता वाढते. भारतात दरवर्षी सर्पदंशाच्या सुमारे 2 लाख घटना घडतात. त्यापैकी सरासरी 15,000 जणांचा मृत्यू होतो. जंगलात, शेतात आणि खडकाळ भाग किंवा अडगळीच्या जागेत साप आढळतात. त्यामुळं अशा ठिकाणी काम करणाऱ्या लोकांमध्ये सर्पदंशाचा धोका अधिक असतो. अनेक शेतकरी शेतीला पाणी पाजण्यासाठी रात्री अपरात्री रानात जातात. शिवाय ऊस तोडणी, गवत कापणीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना शेतात जावं लागतं. बऱ्याचदा अनवाणी पायानं शेतकरी शेतात जातात. अशावेळी सर्पदंश होण्याची शक्यता अधिक असते. एका अभ्यासानुसार 88% सर्पदंश ग्रामीण भागात होतात. सापानं चावा घेतल्याच्या घटनांमध्ये 80% साप बिनविषारी असतात, पण 20% विषारी सापांचे दंश दुर्लक्ष करण्यासारखे नसतात. सर्पदंश झाल्यानंतर तातडीनं काही प्रथमोपचार करणं महत्त्वाचं ठरतं. शिवाय सर्पदंश झालेल्या व्यक्तीनं घाबरून जाऊ नये, कारण निव्वळ भीतीतून काही लोक दगावल्याची उदाहरणं आहेत. पण वेळेवर आणि योग्य वैद्यकीय उपचार मिळाले तर सर्पदंश झालेल्यांपैकी 90% व्यक्ती वाचू शकतात. Kolhapur जिल्ह्यातील सर्वच शासकीय दवाखान्यात सर्पदंशावरील लस उपलब्ध आहे. त्यामुळं सर्पदंश झाल्यानंतर तातडीनं जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल व्हावं असं आवाहन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे यांनी केलंय.
सध्या उन्हाळ्याच्या एप्रिल मे महिन्यामध्ये सर्पदंशाचे काही रुग्ण इकडं वाढत असतात. तर उन्हामुळं काही साप बाहेर येतात आणि अपघातानं हे सर्पदंश होत असतात. तर या बाबतीत कुणीही सर्पदंश झाला तर घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. त्यावेळी ताबडतोब त्यांनी जवळच्या शासकीय संस्थेमध्ये उपचार चालू करावेत आणि कोणत्याही अयोग्य ठिकाणी उपचार घेऊ नयेत. कोणाचाही भोंदू किंवा अयोग्य व्यक्तींचा उपचार करू नये. त्यात वेळ वाया जातो आणि मौल्यवान वेळ वाया गेल्यामुळे जीवाचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यास्तव नजीकच्या शासकीय संस्थेमध्ये जाऊन ही सर्पदंशाची लस घेणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि सर्व शासकीय संस्थांमध्ये ही मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. छत्रपती प्रमिला रुग्णालय Kolhapur येथे सुद्धा ही मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळं कोणीही भीतीचं वातावरण निर्माण करून घेऊ नये. वेळच्या वेळी काळजी घेतल्यानंतर धोका टळू शकतो.
सर्पदंश रोखण्यासाठी शेतात काम करताना पायात बूट असणं महत्त्वाचं आहे. त्यातही गमबूट असेल तर उत्तमच. शिवाय शेतात काम करण्यापूर्वी आजूबाजूच्या परिसराची पाहणी करावी. गवतामध्ये, खडकाखाली किंवा अडगळीच्या जागेत साप असू शकतात. त्यामुळं अशा ठिकाणी थेट जाणं किंवा हात घालणं टाळावं. त्यातूनही जर साप दिसला तर त्याला ठार मारण्यापेक्षा तातडीनं सर्पमित्राला बोलवावं, असं सर्पमित्र धनंजय नामजोशी यांनी सांगितलं. कारण उंदरांचा कर्दनकाळ असलेला साप हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे.
सापाचं शरीर हे मुळात थंड असतं, त्यामुळं शरीराचं तापमानाचं संतुलन त्याला करण्यासाठी जेव्हा बिळात असतो तेव्हा गरम होण्यासाठी त्याला बाहेर पडावं लागतं आणि तो उन्हाला येऊन बसलेला असतो या उन्हाळ्यात. तेव्हा जे आपल्या घराच्या शेजारी मोकळे प्लॉट आहेत अशा ठिकाणी स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे किंवा शेतामध्ये ते उन्हाला येऊन बसलेले असतात. आता ऊसतोड कामगार भरपूर आलेले आहेत. ऊस तोडणी करताना त्यांना दंश होण्याची शक्यता आहे, शेतकऱ्यांना सुद्धा दंश होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पायामध्ये गमबूट घालणं शेतकऱ्यांनी आवश्यक आहे. शहरी भागामध्ये लोकांनी आपल्या घराच्या आजूबाजूला जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. साप जेव्हा दंश करतात तेव्हा न घाबरता पहिल्यांदा CPRमध्ये जिथं अँटीवेनम आपल्याकडे अवेलेबल आहे तिथं जाणं गरजेचं आहे.
2022-23 या कालावधीत CPRमध्ये सर्पदंशाचे 745 रुग्ण दाखल झाले. त्यापैकी 6 जणांचा मृत्यू झाला. 2023-24मध्ये 690 जण सर्पदंशामुळे CPRमध्ये दाखल झाले होते. त्यापैकी 4 जणांचा मृत्यू झाला. तर 2024-25मध्ये आत्तापर्यंत 350 रुग्ण दाखल झाले, त्यातील एकाचा मृत्यू झालाय. आधुनिक वैद्यकीय शास्त्रामुळे सर्पदंशावर प्रभावी उपचार आहेत. त्यामुळं खबरदारी घेणं, प्रथमोपचार करणं आणि वेळेवर औषधोपचार घेणं हे सर्पदंशावर प्रभावी उत्तर ठरणार आहे.